नायगाव विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो आम्ही निवडून आणू, असा निर्धार नायगाव येथील सकल मराठा समाजाने घेतला आहे. सकल मराठा समाजातर्फे आज नायगाव विधानसभा मतदारसंघात निर्धार रॅली काढण्यात आली. रॅलीनंतर श्री क्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे बैठक देखील घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित होते. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नायगाव विधानसभा मतदारसंघातून मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तोच निवडून आणण्याचा निर्धार सकल मराठा समाजाने घेतला आहे. यावेळी श्री क्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे शपथ देखील घेण्यात आली.
त्या सगळ्याच गोष्टी मान्य या सरकारला आपल्याला आपण
त्यांच्या अतितीव्र लढ्यामध्ये यश म्हणावं तसं न आल्या कारणाने मनोजदादांच्या आदेशानुसार नायगाव विधानसभा या ठिकाणी क्रांतिकारी विधानसभा म्हणून मनोजदादांच्या आशीर्वादानं आम्हा सर्वांना मराठा सेवक म्हणून आम्ही काम काम करणार आहोत. आणि या नायगावमध्ये सकल मराठा समाजाचा जो कोणी मनोजदादांच्या आशीर्वादाने दगड जरी त्यांनी दिला तरी त्याला निवडून आणण्याची इमानीत बाऱ्या महादेवाची शपथ घेऊन आम्ही आज सर्वजण उपस्थित करून आम्ही महादेवाची शपथ या ठिकाणी घेण्यासाठी जमलो.
मी शासन एकही आमदार, शंड आमदार म्हणतो मी, मराठा समाजाची बाजू घेऊन विधान भवनात मांडत नाही. तर आम्ही सकल मराठा समाज नायगाव विधानसभेच्या माध्यमातून आमचा मराठा उमेदवार पाठवून आमच्या आरक्षणाची लढाई आम्ही स्वतः लढण्यासाठी आमचा उमेदवार पहिल्यांदा विधानसभात पाठवणार आहोत. याचा निर्धार, याची शपथ या ठिकाणी घेतलेले आहोत. फक्त मनोजदादा जरांगेची आम्ही वाट पाहत आहोत. हे कितीही मोठी सत्ता आमच्या पुढं जरी आली, त्यांना आम्ही चितपट करून आमचा मराठा उमेदवार निवडून आणल्याशिवाय सोडणार नाही. कोटे केले आणि खटल्या.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.